सर्व घटक पक्षाच्या कार्यकर्त्यांना मी हात जोडून नम्र विनंती केली. खरं म्हणजे पालकमंत्री या नात्याने अंतिम टप्प्यामध्ये 4 दिवसावर निवडणूक आहे. वातावरण वरचंही तापलेलं आहे, खाली निवडणुकीचंही तापलेलं आहे. अशामध्ये 4 जूनला जे काही नारा दिलेला आहे सन्माननीय पंतप्रधान महोदयांनी, नरेंद्र मोदी साहेबांनी, की आपकी बार 400 पार, तर मला वाटतं की निश्चित त्याचे परिणाम आज जनता जनार्दनमध्ये दिसत आहे. आणि इथं बाबुराव कदम सारखा एक सर्वसामान्य कुटुंबातला सर्वसामान्य कार्यकर्ता, एक शेतकरी कुटुंबाच्या कार्यकर्त्याला न्याय देण्याचं काम आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी केलं. त्याला संमती आदरणीय देवेंद्रजीने आणि अजितदादांनी दिली, त्याबद्दल मी त्यांचेही मनापासून आभार मानल. आणि निश्चित ही जागा जी आहे महायुतीची निवडून येईल, याच्यामध्ये कुठेही तीळ मात्र शंका नाही. राजकारणामध्ये टीका टिप्पणी करणारी काही मंडळी जी असतात ते फक्त टीका टिप्पणीच करतात. इतका मोठा जो हे राजकीय घडामोडी ज्या घडल्या त्याच्या पाठीमागचे सूत्रधारच ते टीकाकार आहे. त्याच्यामुळं त्यांच्या टीकेला फार गांभीर्याने घेणं हे मला असं वाटत नाही.
नितीन गडकरी काल म्हणाले की 80 वेळा काँग्रेसनं घटना बदलण्याचे प्रयत्न केले. तुम्हाला काँग्रेसबद्दल जास्त अभ्यास आहे, कधी कधी केलेले होते प्रयत्न, काय सांगा?
नाही, निश्चित मी हे तारीख सांगू शकत नाही, परंतु ज्या ज्या वेळेस घटनेमध्ये काही आवश्यक असलेल्या बाबी बदलाव्या लागतात तितक्या बाबी पुरतं काही झालं असेल तर हे माहीत नाही, परंतु घटना आमचे देवेंद्रजी फडणवीस साहेब बोलले की कोणीही बदलू शकत नाही, हे खरं आहे. घटना बदलणे म्हणजे इतका सोपा काम नाही, इतका साधा काम नाही, इतका सिंपल काम नाही आहे. पण काही अमेंडमेंट जरूर घटनेमध्ये होतात. काही ज्या तात्पुरत्या अमेंडमेंट, जे काही नवीन आता कार्यपद्धत आली, नवीन नवीन कन्सेप्ट समोर येऊ लागले, म्हणून त्याच्यामध्ये थोडाफार बदल काँग्रेसने जरूर केलेला आहे. आणि याच्यासाठीच आता जी अफवा जे उडू लागले त्यांच्याबद्दल नितीन गडकरी साहेबांनी जे स्पष्टीकरण दिलं ते खरं आहे.
काल परवाला प्रकाश आंबेडकरांची हिंगोलीमध्ये सभा झाली. तर सभेमध्ये ते बोलताना म्हणाले, तर 2 महिन्याचा काळ आहे, 2 महिन्यानंतर एकनाथ शिंदे.
नाही, कसं आहे, प्रकाश आंबेडकरजी जे बोलतात ते त्यांच्या पाहण्याचा दृष्टिकोन, त्यांचा बोलण्याचा जो रूख आहे तो कशामुळे आहे त्याचा मी खुलासा करू शकत नाही, कारण की मी एक छोटा कार्यकर्ता आहे. ते राष्ट्रीय नेते आहेत, राज्याचे नेते आहेत आणि बाबासाहेबांच्या रक्तामधले एक वागळा वेगळा त्यांचा स्थान आहे. यामुळं त्यांना जे ते बोलले त्यामुळं मला त्यांचा काही वाईट वाटत नाही. पण मी ज्या मंत्रिमंडळामध्ये आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादा यांच्यासोबत काम करतोय, हे 4 महिनेचा जो सरकाराचा शेवटचा कार्यकाळ आहे, त्यानंतर ही जी निवडणूक होईल त्या निवडणुकीमध्ये सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जी विधानसभेची निवडणूक होईल आणि तेच मुख्यमंत्री परत अमित शहा साहेबांनी किंवा आपले देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी ठरवलं तर त्याला कोणीही थांबवू शकत नाही.
साहेब, कालची सभा महत्वपूर्ण होती आणि गडकरी साहेबांच्या सभेमध्ये खुर्च्या अर्ध्याहून जास्त रिकाम्या होत्या. आपण म्हणतो की प्रतिसाद चांगला आहे. नेमकं काय नेमकं कारण?
कुठलचा?
कालच्या हिंगोलीमध्ये सभा झालेली आहे गडकरी साहेबांची, गडकरी साहेबांच्या याच्यामध्ये पण
गडकरी साहेबांचं भाषण चालू असताना.
नाही, अगोदर लोक येतात आपल्या आपल्या सवलतीने. खरं म्हणजे उन्हाचा इतकं म्हणजे तीव्रता बघितली आणि हे वेळ बघितला तर त्याच्यामध्ये थोडेफार लोक कमी सुरुवातीला असतात, पण नंतर त्यांच्या सभेमध्ये सर्व सभा फुल झाली होती असं मी जे पाहिलं चित्रीकरण त्याच्यामध्ये आहे. आणि नितीन गडकरी साहेबाला ऐकायला लोक दूर दूरून येतात. हे काही नवीन नेता नाही आहे आपल्या राज्यासाठी, आपल्या देशाच्या राजकारणामध्ये नितीन गडकरी साहेबाचा एक आगळा वेगळा नाव आहे. त्यांचा जसा प्रमोदजींना ऐकायला लोक यायचे तसे नितीन गडकरी साहेबाला येतात. ते पहिला अगोदरच्या काही खुर्च्याचा फोटो काढणं आणि नंतर दाखवणं हे मला, मी तर इथे नव्हतो, परंतु मला असं वाटतंय का ह्या सर्व परिस्थितीमध्ये आज जी मी परिस्थिती पाहिली, आज तुम्ही पाहिली काही नाही माहीत नाही मला, पण माझ्यासारखा एक सामान्य कार्यकर्ता येतो आणि एक गावामध्ये हजारो महिला आणि पुरुष जमा होतात. त्याची मी क्लिप आपल्याला दाखवतो, तिथलचा पुरा व्हिडिओ दाखवतो. तर याच्यावरून तुम्ही अंदाजा लावा का मी तर एक साधा कार्यकर्ता आहे, सिंपल कार्यकर्ता आहे, पण त्याच्यासाठी हजारो लोक ज्यावेळेस जमा होतात त्यावेळेस मी जे बोललो या निर्णयामध्ये कुठेही मला शंका कुशंका वाटत नाही. ईडीचा माध्यम हे एक सरकारची आगळी वेगळी यंत्रणा असते. खरं म्हणजे त्याला राजकारणामध्ये आणि निवडणुकीमध्ये भाग घेण्याचा, बोलण्यासाठी कोणीही बोलू शकत नाही, परंतु शेवटी ते सरकारचा एक पार्ट आहे. ज्या ज्या ठिकाणी कारवाया करायच्या आहेत त्या त्या ठिकाणी ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीने करतात, त्याला पक्षाची जोडून असं मला तरी वाटतं.
साहेब, संजय राऊत म्हणाले आहेत की निवडणूक आयोग जो आहे तो भाजपची शाखा आहे असं संजय राऊत म्हणाले आहेत.
ते संजय राऊत ना तर हे सर्व इतिहासच त्यांनी घडवला. मी तेच बोलू लागलो का संजय राऊतने पहिले जी आमची युती झाली होती ती युती अधिकृत भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची होती. निवडून आल्यानंतर जे जे खेळी खेळल्या गेल्या त्या खेळीमुळं ही परिस्थिती निर्माण झाली. आणि ज्यावेळेस पक्षाचं चिन्ह आणि पक्षाचं नाव गेल्यानंतर त्यांना अशा पद्धतीने स्वप्न जरूर पडत असेल, परंतु भारतीय जनता पार्टीचा कोणताही त्याच्यामध्ये रोल नाही आहे. ज्यांच्याकडे मेजॉरिटीज लॉ, ज्यांच्याकडे मेजॉरिटी आहे त्यांना चिन्ह देण्यात आला, ज्यांच्याकडे खासदार आमदार आहे त्यांना नाव देण्यात आला. अशा पद्धतीने तो जो निर्णय आहे, इलेक्शन कमिशनर त्यांच्या बाजूने निर्णय घेतला, मग ती त्यांची शाखा असते का? हा प्रश्न आहे. देशाच्या राजकारणामध्ये इलेक्शन कमिशनर एक साहित्य संस्था आहे, एक वेगळी संस्था आहे, त्याचा आगळा वेगळा अधिकार आहे. त्यांच्याबद्दल अशी टीका टिप्पणी करणं हे बी राज्याच्या घटनेप्रमाणे मला तर वाटतं का सोयीस्कर नाही.
राऊत पुढे असं म्हणाले साहेब,
विनोद पाटील संभाजीनगरवरनं लोकसभा निवडणूक लढवण्यावर ठाम आहेत. त्यांनी उमेदवारी नाही तुमच्याकडून नाही मिळाल्यामुळे ते लढायचीच म्हणताय. त्याचा फटका तुमच्या युतीच्या उमेदवाराला बसू शकतो.
नाही, कसं आहे एक विनोद पाटील एक कार्यकर्ते आहेत, राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये, समाजाच्या वेगवेगळ्या घटनेमध्ये रिझर्वेशनची लढाई लढताना त्यांनीही कोर्टापर्यंत ती लढाई लढली आणि त्यामध्ये आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी, देवेंद्रजीने आणि अजितदादांनी ज्या पद्धतीने हा रिझर्वेशन देण्याचं काम केलं, मला वाटतं का ह्या कायद्याच्या चौकटीमध्ये बसून दिलेलं आहे आणि त्याचा ते सन्मान करतील आणि निवडणूक लढणार नाही अशी आम्ही त्यांना जाहीर विनंती करू. शेवटी विनोद पाटील आमचे एक घनिष्ठ मित्र आहेत आणि त्यांना तिकीट मिळायला पाहिजे, नाही मिळायला पाहिजे, द्यायला पाहिजे, नाही द्यायला पाहिजे, हे ठरवण्याचा अधिकार सर्व एकनाथ शिंदे साहेबाला आहे. आमच्यासारखे कार्यकर्ते जे आहेत ते कार्यकर्त्यांच्या वतीने त्यांना एकच विनंती राहील की त्यांनी उभं राहून पुढं अजून त्यांचा वय बी काही इतका झालेला नाही आहे, अजून तरुण आहे आणि पुढचा भविष्य त्यांच्यासाठी चांगला आहे. मित्र आहेत, मी त्यांना नम्र विनंती करल, मध्यस्थीच्या वेळी विनंती करल आणि ते आमच्या विनंतीला मान देतील असं मला वाटतं.
सभेमध्ये असं जाहीर सांगितलं होतं की 2029 मध्ये हे लोकतंत्र, मोदी सरकार जर असलं तर लोकतंत्र हे निश्चित संपून जाईल, याबाबत आपण काय म्हणतो?
नाही, मला असं वाटतंय की लोकशाही इतकी आपल्या देशामध्ये जगामधल्या ज्या राज्यकर्त्यांच्या घटना पाहिल्या आणि आपली राज्यघटना पाहिली तर त्यामध्ये कुठेही लोकशाहीला तडा जाणार नाही, लोकशाही सुरक्षित राहील याबद्दल मोदी साहेबांचा सातत्याने प्रयत्न असतो. लोकांच्या माध्यमातून लोकांचे प्रश्न सुटावे, त्यांचे लोकप्रतिनिधी निवडून यावे आणि निवडून आल्यानंतर राज्य करताना, सरकार चालवताना सर्व विकासिक आपण पाहिलं तर मला असं वाटतंय का मी अनेक वर्षापासून राजकारण करतोय, परंतु ज्या विकासाच्या माध्यमातून जी विकासाची गती मोदी साहेबांच्या राज्यामध्ये आहे ती दुसरे पंतप्रधानांच्या राज्यामध्ये मी पाहिली नाही. मला जे 5 वर्षाचा हा जो जवळून अनुभव आला त्यांच्या माध्यमातून ज्या ज्या मूलभूत पायाभूत सुविधा याच्याकडे त्यांनी विशेष लक्ष दिलेलं आहे आणि यासाठी हे निवडणूक प्रक्रिया जी आहे ही सातत्याने चालणार आहे. कोणी हे निवडून आले आणि किती आले, कोणी कसेही आले तरीही चालणार आहे, परंतु मोदी साहेबांच्या बद्दल जी शंका ते करू लागले ही शंका बिलकुल खरी नाही आहे. निश्चित लोकशाही प्रत्येक 5 वर्षाला निवडणुका होतील आणि जनता जनार्दन ज्याला आशीर्वाद देतील तो सत्तेवर येईल.
सर, उद्धव ठाकरे यांनी म्हणलेलं आहे की
सर, तुम्ही आता प्रचारासाठी या ठिकाणी आलात वसमतमध्ये आपण.
मुटकुळे साहेब जे माझ्या बाजूला बसलेले भारतीय जनता पार्टीचे आमदार आहे, अधिकृत आमदार आहेत आणि ही सर्व त्यांना ही जी महायुती जी घडली याच्यामध्ये जे तयार झालेले अनेक तरबेज पक्ष आहे त्यांचा सर्वांचा आपापला एक राजकारणाचा अनुभव निश्चित मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी राहील आणि भारतीय जनता पार्टीचा कोणताही कार्यकर्ता नेता हा शिवसेनेच्या सोबत नाही, ही चुकीची बाब आहे. मला वाटतं की आम्ही सर्व हे समोरच बसलेलो आहे तुमच्या.